हे जयघोष तुझा झाला मोरया, सारे निघाले आगमनाला. हे श्वासन सात तुझी भक्ती, मायेचा यो वाहे झरा. आज आभाल कडाडलं कस श्वास दाटल, आज आभाल कडाडलं कस श्वास दाटल, या मुंबईच्या रस्त्यामध्ये भक्त झाले गोला. अरे माझा चिंतामणी आला, अरे माझा चिंतामणी आला, अरे माझा चिंतामणी आला, अरे माझा चिंतामणी आला. हे ढोल ताश वाजिल बेधुंद होऊन नाचिल, भेटी येऊन देवा तुझ्या चरणी माथा लाविल, ज्ञानी मनी तू चिंतामणी आबाला येऊनी माया, फुलासारख्या भक्तांवरी ठेव कृपेची तुझी रे छाया. अरे माझा चिंतामणी आला, अरे माझा चिंतामणी आला, अरे माझा चिंतामणी आला, अरे माझा चिंतामणी आला.
ऐरोली दिवा गावचे समाजसेवक भरत मढवी व गृहिणी असणाऱ्या सपना मढवी यांच्या घरी दीड दिवसाच्या लाडक्या बाप्पाचे आगमन ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्याच्या आतिषबाजीत संपन्न झाले. सपना मढवी यांनी आपल्या लाडक्या बाप्पाकडे इच्छा व्यक्त केली होती. त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी गेल्या 5 वर्षापासून अनंत चतुर्दशीच्या 5 दिवसानंतर अर्थातच साखर चौथ या मुहूर्तावर आपल्या राहत्या घरी गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. प्रतिवर्षीप्रमाणे यंदा दीड दिवसासाठी असणाऱ्या गणरायाचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. त्याचप्रमाणे ब्राह्मण विधिवत गणेश पूजन करून मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी घरातील सर्व सदस्यांनी आरतीमध्ये सहभाग घेत गणेशाची भक्ती केली. तसेच सायंकाळी सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ घरातील सर्व सदस्यांसह भाविकांनी देखील घेतला. साखर चौथ हा सोहळा अनुभवण्यासाठी घरातील सर्व सदस्य, मित्रपरिवार, नातेवाईक, विविध राजकीय नेते हे देखील आवर्जून गणपती बाप्पाचे दर्शन घेत असतात. त्याचप्रमाणे घर परिवाराच्या उपस्थितीमध्ये सहकुटुंब आणि नातेवाईक आरती करत असतात. मढवी परिवाराच्या वतीने पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे महिलांनी सपना मढवी यांना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी देखील भरण्यात आली.
यावेळी लाडक्या गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत ऐरोली खाडीपर्यंत सर्व परिवाराने सहभाग घेत नाचण्याचा मनमुराद आनंद घेतला. त्याचप्रमाणे शेवटची आरती करत गणपती बाप्पाला अखेरचा निरोप देत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे बोलत सर्वांना सुखी ठेवण्याची इच्छा बाप्पाच्या चरणी व्यक्त केली. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है, हम हिंदू है. गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है, हम हिंदू है. बाल गणेशा द्या वरदान, सुखी राहू दे हिंदुस्तान. बाल गणेशा द्या वरदान, सुखी राहू दे हिंदुस्तान. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. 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 गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मुखी ठेवूनी साखर देवा नाम तुझे घ्यावा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा राम राम घ्यावा. मुखी ठेवूनी साखर देवा नाम तुझे घ्यावा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा राम राम घ्यावा. मुखी ठेवूनी साखर देवा नाम तुझे घ्यावा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा राम राम घ्यावा. मुखी ठेवूनी साखर देवा नाम तुझे घ्यावा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा राम राम घ्यावा.
आज ही संकष्टी चतुर्थी आणि ह्या संकष्टी चतुर्थीला असं एक विशेष महत्व आहे. आमच्या भाषेमध्ये याला आम्ही साखर चौथ असं म्हणतो आणि ही साखर चौथीचा गणपती अनेक भागामध्ये बसवला जातो. विशेषतः म्हणजे नवी मुंबई, रायगड, ठाणे जिल्ह्यामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये ह्या गणपती बसवण्याचा मोठ्या प्रमाणात लोक पूजा अर्चा करतात आणि विशेषतः म्हणजे पनवेलमध्ये सुद्धा हा गणपतीचा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करतात. आणि ह्या दिवशी जो गणपतीचं पूजन करेल त्याला सर्व फलप्राप्ती होते आणि त्याला त्यांच्या घरामध्ये शांतता लाभते आणि सर्व गोष्टी त्यांच्या पूर्ण स्वरूपात होतात. आणि त्यामुळे ह्या दिवशी गणपतीचं पूजन करणं हे खूप भाग्याचं असतं. आणि अशा प्रकारे आज भरत मढवी यांच्या घरी गेले 5 वर्षापासून या ठिकाणी ह्या साखर चौथीचा गणपती या ठिकाणी बसत आहे आणि अशामुळे त्यांच्या घरात नक्कीच सुख समृद्धी आणि शांतता नांदते. आणि अशा त्यांनी आज या ठिकाणी आम्हाला जो दर्शनाचा मान मिळवून दिला त्याबद्दल मी या मढवी कुटुंबाचा मी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करतो की आमच्या ह्या मढवी कुटुंबालाच नव्हे तर आमच्या सर्व दिवा गावातील रहिवाशांना सुख समृद्धी आणि चांगलं आरोग्य लाभू दे अशी गणपती चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, माझं नाव भरत सीताराम मढवी. गणपती साखर चौथीचा गणेश उत्सव साजरा करताना आमचं पूर्ण कुटुंब एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करीत असतो आणि पूर्ण घरात आनंदाचं वातावरण असतं. गणेशाचे हे म्हणजे आमचा दगडूशेठचं जे आहे, मला पूर्ण त्यांचा आशीर्वाद असतो. मी पुण्याला पण जे गेलेलो दगडूशेठचा आशीर्वाद घ्यायला, दगडूशेठाच स्थापना करतो आम्ही आणि पूजा अर्चा करत असतो. सत्यनारायणची महापूजा आहे, गणेशाची पूजा केली साखर चौथी निमित्ताने आणि त्या निमित्ताने पूर्ण कुटुंब आमचं एकत्र येत असतं आणि महाप्रसादाचा आम्ही लाभ घेत असतो सर्वजण. गणपती चरणी ही प्रार्थना करणार का माझे जे नातेवाईक आहेत त्यांना सुख, समृद्धी, आरोग्य चांगले लाभो हेच गणपती चरणी प्रार्थना.